Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष तथा विचुंबे गावचे माजी सरपंच बळीराम पाटील यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त विचुंबे येथे कुस्तीफडाचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्तीफडाचे उद्घाटन आमदार बाळ यावेळी पनवेल तालुक्यातील सर्व गटातील मुलांनी यात सहभाग घेतला. या कार्यक्रमादरम्यान आमदार प्रशांत ठाकूर, तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, शिवकर सरपंच आनंद ढवळे, विचुंबे सरपंच प्रमोद भिंगारकर आदींसह अनेक मान्यवरांनी उपस्थित स्वागत करण्यात आले. तरच उपस्थित सर्व मान्यवरांनी बळीराम पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
संपन्न होणार आहे. आनंददादा गायकवाड आखाड्याचा उद्घाटन सोहळा इथे संपन्न होत आहे. कुस्त्यांच्या जंगी सामन्याचा उद्घाटन सोहळा इथे संपन्न होत आहे. वक्रतुंड.
रायगड जिल्ह्याचं नेतृत्व महाराष्ट्राला करणार आहे. त्याच्याबरोबर लढतोय. सुरुवात झालेली आहे स्पर्धेची. ज्या व्हायचं आहे. पहा, मैदानामध्ये पैलवान लढत. एकचाक मारण्याचा प्रयत्न करतो निखिल, उजवी ताबा घेतोय सुजलवरती. बॅकथ्रो मारण्याचा प्रयत्न. वा.
इथे वाढदिवस to you, happy birthday to you, happy birthday to you Baliram Dada, happy birthday to. वाढ करते, राज करते आणि असे म्हणतात की ज्यांच्या जगण्यामुळे अनेक वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि इथे सर्वांचे देऊन त्यांचा स्वागत इथे केलं जात आहे. यानंतर पाटील साहेबांचं वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ देऊन आपल्या शुभहस्ते त्यांचं स्वागत इथे करावं. यानंतर मी सन्माननीय श्री किशोर सुरते वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ देऊन स्वागत इथे केलं जात आहे. त्यानंतर विचुंबे ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित, पनवेल तालुका भारतीय जनता पार्टीचे एक सक्षम युवा नेतृत्व आहे, अध्यक्ष आहे आणि विचुंबे ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आणि त्यांच्या शुभ हस्ते भूपेंद्र दादांचा सन्मान आणि त्यांच्या वतीने आणि त्याचबरोबर पनवेल
कुस्तीचा निर्णय घेताना पंचमंडळी थोडंसं लक्ष देऊन द्या.
आदरणीय अरुण भगत साहेबांनी, भगत, जयेश भगत आपल्या शुभ हस्ते, पद्माकर वाघ माजी ग्रामपंचायतीचे विधिवत सदस्य आहेत. आहेत आणि खास करून या गावामध्ये प्रत्येक कार्यक्रम
माझा 54वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, संजय पाटील, तसेच आमचे सरपंच प्रमोद धुंगारकर, सर्व सहकारी हे मला आशीर्वाद देण्यासाठी आले. कुस्ती ठेवण्याचा कार्यक्रम हा माझा जन्मसिद्धच आहे आणि तो मी राबवतोच. कारण असं की हल्ली लोक मोबाईलच्या दुनियेत व्यस्त झालेले आहे. मला हे ग्राउंड लेवलने पोरं खेळणारे असं का त्यांचं शरीर सुदृढ राहतो, हे सगळं त्याच्या मागचं कारण आहे. कारण आता जे क्रिकेटच्या मागे लोक वेड, जो क्रिकेटचा वेड लागला आहे हा कमी व्हावा. कारण क्रिकेटच्या गेममध्ये लोकांचे जे शरीरयष्टी आहे ती मला तर वाटत नाही का ती व्यवस्थित राहते. जर कुस्ती खेळला तर माणूस जरा त्याचं आयुष्य तरी नक्की जास्त होईल हे मी सांगू इच्छितो. तर व्यायाम केल्याने माणसाचं खरोखर आयुष्य वाढतो. आज मी 54 वर्षाचा आहे, पण लोक असं म्हणतात का तुमचं एवढं या बघण्यावरून वाटत नाही एवढं वय आहे. त्याला कारण की मी रोज सकाळी 6 वाजता उठून, म्हणजे किती जागरण झालं तरी मी 6 वाजता कंटिन्यू म्हणजे जिम किंवा चालणं हा माझा नियमित व्यायाम आहे. तसेच माझे ग्रामपंचायतीच्या वतीने किंवा माझ्या वतीने जे सर्व काही मला शुभेच्छा देण्यासाठी आले त्यांचे सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
निमित्तानं या ठिकाणी तालुकास्तरीय कुस्त्यांचं त्यांनी आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि एखाद्या रामसेतूचं सुरुवात व्हावी आणि अचानक सगळे वानरं दिसावी तसे सगळे छोटे छोटे पैलवान मंडळी हे आपल्याला अतिशय उत्साहामध्ये ही कुस्ती घेताना दिसत आहे. नुसती कुस्ती घेऊन त्याचा उत्साह नाही, कुस्ती मारल्यावरती दोन कोणाच्या तरी उड्या कमीत कमी मारताय. इतका उत्साह त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी येतोय. ते आपल्या रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष बळीराम शेठ, या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे अध्यक्ष अभिषेक भगत साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमचे सर्व सन्मान्य सहकारी, सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ सहकारी, राजकारण, समाजकारण, शैक्षणिक आणि सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी या तालुक्याचं नाव उंचावलेलं आहे असे मंचावरती आमचे सर्व सन्मान्य सहकारी या कुस्ती खेळासाठी आवर्जून कुस्तीचे सगळे पदाधिकारी, सर्व खेळाडू, खेळाडूंचे सर्व प्रशिक्षक, त्यांचे सर्व पंच, उपस्थित सर्व प्रेक्षक, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधू, सगळ्यात आधी बळीराम शेठ यांना त्यांच्या 54व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आणखी 46 वाढदिवस तुम्ही जोशात जल्लोषात साजरे करा आणि आम्हाला पण ते वाढदिवस साजरे करायला बोलवा, असा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलोय. मला मनापासून आनंद आहे की बळीराम शेठ यांच्यासारखा एक कार्यकर्ता की ज्याला सामाजिक कार्याची आवड आहे, ज्याला लोकांच्या अडीअडचणी समस्या सोडवण्याच्यासाठी सातत्यानं पुढाकार घ्यायची सवय आहे, त्याच वेळेला आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यामधल्या क्रीडा क्षेत्रालाही वाव मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करतात आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धांचं आयोजन करून तरुणांना, युवकांना आणि बाल पिढीला सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देतात. आणि म्हणून अनेक पद्धतीनं कुस्त्यांचे सामने होत राहतात, पण जो उत्साह या ठिकाणी खेळणाऱ्यांमध्ये दिसतो, जो उत्साह आयोजन करणाऱ्यांमध्ये दिसतो, मला आनंद आहे की त्या उत्साहाला तुमचं नेतृत्व कारणीभूत आहे. त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आज आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक सकारात्मक गोष्टी घडून येतात. आता ही विचुंबेची ग्रामपंचायतीची निवडणूक झाली आणि या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये देखील नव्यानं या इथल्या मतदारांनी आपल्या सर्वांना संधी दिलेली आहे आणि त्यामुळे विचुंब्यामधल्या रस्ते, गटारं, पाणी, अन्य सोयीसुविधांचा विकास यासाठी जसं विचुंब्यामधल्या सहकार्यांना प्रयत्न करायचा आहे, त्याचबरोबरीनं इथल्या तरुण पिढीला आवश्यक त्या सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करत राहावा लागणार आहे. आणि मला खात्री आहे की या अनुषंगानं त्या ठिकाणी नव्यानं निर्वाचित झालेले सरपंच प्रमोद भिंगारकर असतील किंवा त्या धरून भविष्यात आपल्या बरोबरीनं या भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये सहभागी झालेले असे सर्व नवीन सहकारी असतील, आपण सगळेजण सबका साथ सबका विकास या सूत्राप्रमाणे आपण येणाऱ्या काळात काम करू आणि विचुंबेवासियांना अपेक्षित असलेला विकास घडवून देण्यासाठी त्या सातत्यानं काम करत राहूया. आज एक चांगलं काम तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा होत आहे आणि म्हणून परमेश्वरानं तुम्हाला उदंड आयुष्य द्यावं, तुम्ही शतायुषी व्हावं आणि शतायुषी होईपर्यंत समाजाची सेवा तुमच्या हातातून घडत राहावी इतकी या ठिकाणी शुभेच्छा या निमित्तानं व्यासपीठावरती आम्हा सर्वांच्या वतीनं तुम्हाला देतो. कार्यक्रमाला यायला काहीसा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांना.